नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण भेंडवडे या गावात ऊस पिकाची पाहणी करण्यासाठी आलेलो आहे. ज्या शेतकऱ्याने आपलं केरनचं मार्गदर्शन ऊस पिकासाठी घेतलेलं आहे त्या शेतकऱ्यांचा परिचय करून घ्या. नमस्कार सर, अं, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव महावीर रावसो पाटील, मुक्काम पोस्ट भेंडवडे, हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
तालुका. अं, तुम्ही ऊसासाठी केरनचं मार्गदर्शन घेतलंय का?
हा हो, घेतलेलं.
अं, कधीपासून घेतलंय?
हा, लावण झाल्यापासून एक आळवणी आणि एक फवारणी घेतली एक महिन्यानंतर.
बरं, आणि नंतर? हां,
नंतर काय नाही घेतली, नंतर काय घातलं नाही.
म्हणजे आता एक आळवणी आणि एक फवारणी झाली आहे.
एक आळवणी एक फवारणी झाली.
अं, तुमची ह्यापूर्वी भरणी किती दिवसात होत होती?
भरणी साडेतीन चार महिने, चार महिन्यानंतर शक्य.
साडेतीन ते चार महिने होत होती.
होय होय,
आता ह्या ऊसाला भरणी किती दिवसात झाली?
मी दोन महिन्यात कंप्लीट केली भरणी.
आज जी चार महिन्यात भरणी होत होती ती दोन महिन्यात भरणी झालेली आहे. आपण बघू शकतोय ऊसाची उंची जर बघितलं तर सर्वसाधारणपणे आठ फुटावर गेलेले आहे. हा किती महिन्यात प्लॉट आहे?
साडेतीन महिन्याचा प्लॉट आहे.
साडेतीन महिन्यात आठ फुटावर उंची गेलेली आहे. आणि पानाची रुंदी आणि काळोखी बघितलं तर तीन ते चार फुटं बसतात. काळोखी तुम्हाला कशी वाटते?
काळोखी जबरदस्त वाटते. आता शेजारचा प्लॉट वगैरे बघितला की त्यांच्या मानाने आपल्या ऊसाची काळोखी चांगल्या पद्धतीची आहे.
अं, हा यांच्या शेजारचा प्लॉट आहे, तो किती महिन्याचा आहे?
तो जवळजवळ सात आठ महिन्याचा असेल.
सात ते आठ महिन्याचा ऊस आहे आणि आपला साडेतीन महिन्याचा आहे. निम्म्या वय असूनही जवळजवळ त्याच्या बरोबर गेलेला आहे. अं, आता कांडी पडायला चालू झाले. साडेतीन महिने असूनही एक दोन तीन चार तीन चार तीन चार कांडी पडलेले आहे. अं, ह्याच्या आधी कांडी पडायला तुमची किती दिवस लागायचे?
शक्यतो मला वाटतं चार महिन्यानंतरच कांड्या पडायच्या.
चार महिन्यानंतर.
हो
म्हणजे आपण सर्वसाधारण दोन महिने हा प्लॉट पुढे आहे.
होय, दोन महिने पुढे आहे.
अं, मातीतला बदल तुम्हाला काय वाटतोय?
माती अगदी भुसभुशीत झाली.
आपण बघू शकतोय पूर्ण माती अशी चहापत्तीसारखी भुसभुशीत झालेली आहे. अं, तुम्ही केरनचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे का?
हा, समाधानी आहे.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
त्यांनी पण केरनचं मार्गदर्शन घ्यावं, एकदा वापरून बघावं केरनचं प्रोडक्ट.
जे तुम्ही केरनला मार्गदर्शन अं, माहिती दिला आणि तुमच्या शेतात केरनचं प्रोडक्ट वापरून अं, जे बदल करून घेतला त्याबद्दल केरन ऑर्गॅनिक प्रायव्हेट लिमिटेड पुणेतर्फे तुमचे धन्यवाद मानतो.
धन्यवाद.
नमस्कार.